नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. क्रांती बायोटेकच्या व्यावसायिक शेती कन्सेप्ट घेऊन आम्ही घराघरात पोच, त्यात आम्ही जे बारमाही उत्पादनाचं पीक देतो आहे त्यामध्ये बारमाही निघणारा फणस. आज व्हिडिओ बनवण्याची इच्छा यासाठी झाली मित्रांनो, आज नोव्हेंबर महिन्याची एकवीस तारीख आणि आज मी आपल्यापुढे दाखवतो आहे बारमाही फणसामधील महत्त्वाची प्रक्रिया. मी पुडक्यापासून दाखवतोय रोपाची हाईट, उंची पूर्ण ही चार फीटाच्या जवळजवळ साडेतीन चार फीटाचं रोप आहेत. ही जॉईनिंग आहेत रोपांची, कलमाची जॉईंट म्हटलं जातं. ही फणसाची येणारी कळी आहे, याला फ्लॉवरिंग बर्ड्स म्हटलं जातं. आणि आता मी एक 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 करून आपल्याला दाखवतो आहेत की याला फणस कशा पद्धतीने पकडतात. हे नर फणस आहेत, आपल्या पुढे दिसेल. याला आलेली अटॅचमेंट सुद्धा मी दाखवतो मित्रांनो. त्यानंतर नवीन पुन्हा फणसाकडे नेतोय. बघा, इथे नर आणि मादा दोन्ही फणस आलेले आहेत, आपल्या डोळ्यापुढे दिसून राहिलेत. मित्रांनो, जे आम्ही कलम देतोय ते व्यावसायिक दृष्टिकोनातून देत असल्यामुळे भविष्याचा विचार करून आम्ही देतोय. जेव्हा पॉकेटमध्ये झाड असताना, या अवस्थेमध्ये झाड असताना आपण बघू शकता त्याला लागलेले हे जे फळ आहेत, तर त्यावरून आपण अंदाज लावू शकता की क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन देऊन, योग्य ते माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून, बघा कलमा दाखवतो आहेत आपण, क्वालिटी बघू शकता कलमांची. प्रत्येक घराघरात जाऊन मार्गदर्शन करतोच. व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक शेतकरी गरीब असो की श्रीमंत, त्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याला आम्ही जे देतो आहेत व्यावसायिक शेतीमध्ये नवीन पिकं देतो आहेत, ते नवीन पिकात फसवणूक होऊ नयेत. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एवढ्या लवकर फणसाला फळं लागतात का? मित्रांनो, ही बारमाही फणसामधली Vietnam super early variety Vietnam देशातली आहे आणि सुपर अर्ली याला वर्षातून दहा महिने फळ लागतात. आणि हे दाखवणे म्हणजेच शेतकऱ्यांना आम्ही जे कलमं देतोय, बघा ही कळी येते, पुन्हा दाखवतोय, ही कळी येऊन राहिली, म्हणजेच व्यावसायिक शेतीकडे शेतकऱ्यांना परिवर्तित करणं.
ही संकल्पना घेऊन आम्ही घराघरात जातोय. बघा, दिसतायत मित्रांनो, ही संकल्पना घेऊन आम्ही घराघरात चाललोय. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहेत. आम्ही जे खरंच आम्ही जे शेतकऱ्यांना देतोय ते ओरिजिनल, आणि ही माहिती घराघरात पोहोचवणे, शेतकऱ्यांना रोगमुक्त कलम देणे, तंत्रज्ञान देणे, मार्गदर्शन देणे आणि बाजारपेठ देणे, ही सगळी उपाययोजना एकाच ठिकाणी घेऊन क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आजच क्रांती बायोटेकशी संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. मी पुढचा व्हिडिओ बनवतोय, त्यात पूर्ण आर्थिकदृष्ट्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. अर्थकारण म्हणजे काय फणसातलं.